जोतिबा ग्रामपंचायत, शेतकरी आणि स्थानिक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत जोतिबा डोंगर इथे शिवार फेरी आयोजित करण्यात आली. गावातील विविध शेतजमिनी, पिकांची स्थिती, पाण्याची सोय, रस्त्यांची अवस्था तसेच सिंचनाच्या गरजांची पाहणी करण्यात आली. फेरीदरम्यान शेतकऱ्यांनी पावसाचा अनियमित पॅटर्न, कीड रोगांचा प्रादुर्भाव तसेच बाजारभावातील चढउतार या समस्या मांडल्या. काही शेतकऱ्यांनी ठिबक सिंचन, सेंद्रिय शेती याबाबत सकारात्मक अनुभवही शेअर केले. शिवार फेरीमुळे गावकऱ्यांमध्ये एकात्मता निर्माण झाली असून शेतीसंबंधी समस्यांवर सामूहिक उपाय शोधण्याची दिशा मिळाली. यावेळी मंडल अधिकारी वनिता पाटील, गाव कामगार तलाठी मोनिका चव्हाण, महादेव कुंभार, कीर्ती कांबळे, पोलीस पाटील बाळासाहेब पाटील, मारुती सातार्डेकर, ग्रामपंचायत कर्मचारी, ग्रामस्थ आणि शेतकरी उपस्थित होते.